सबस्क्राईब करा PMJ चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा नवनवीन रेसिपी सगळ्यात पहिले बघण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, PMJ's किचनमध्ये मी पूजा तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण हेल्दी टेस्टी शेवईचा उपमा कसा बनवायचा ते पाहूयात. सर्वात आधी मी 1 कप शेवया भाजून घेणार आहे. इथे मी गव्हाच्या शेवया घेतल्या आहे, ज्या आपण घरी बनवतो त्या. या शेवया थोड्याशा जाडसर असतात. आता या शेवया आपल्याला मीडियम गॅस फ्लेमवर 4 ते 5 मिनिटे भाजून घ्यायच्या आहेत. हलकासा लालसर रंग येऊपर्यंत आपण याला भाजून घेऊयात. या ठिकाणी ही शेवई मी भाजून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, या शेवयांना हलकासा लालसर रंग आला आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण उपमा बनवण्यास सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये आपण 2 टेबलस्पून शेंगदाणे घालून घेऊयात. हे शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, शेंगदाण्यांना गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. आता या ठिकाणी तेल तर गरमच आहे. यामध्ये आपण हाफ टेबलस्पून जिरे घालून घेऊयात. त्याचबरोबर हाफ टेबलस्पून मोहरी. जिरे मोहरी चांगली तडकली की यामध्ये आपण 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. ही पानेसुद्धा 1 ते 2 सेकंद चांगली परतून घ्यायची आहेत. यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून चांगलं परतून घ्यायचं आहे याला. बघू शकता तुम्ही, याला हलकासा ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण चांगलं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. त्याचबरोबर बारीक चिरलेले गाजर.
आणि हाफ कप मटर घालून घेऊयात. इथे माझ्याकडे फ्रोझन मटर अवेलेबल होते, ते मी यामध्ये घातले आहे. हे सर्व व्हेजिटेबल्स साधारणतः 3 ते 4 मिनिटे चांगले परतून घेऊयात आपण. आता या ठिकाणी तुमच्याकडे जे व्हेजिटेबल्स अवेलेबल असतील ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. हे सर्व व्हेजिटेबल्स आपण चांगल्या प्रकारे परतून घेतले आहे. आता यामध्ये आपण हाफ टेबलस्पून हळद घालून घेऊयात व हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झालं आहे. यानंतर आपण यामध्ये ज्या शेवया भाजून घेतल्या आहेत त्या घालून घेऊयात व त्याचबरोबर फ्राय केलेले शेंगदाणेही घालून घेऊयात. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हा sevai upma बनवत असताना तुम्ही शक्यतो कलरफुल व्हेजिटेबल्स वापरा, जसे की गाजर, वाटाणे, शिमला मिरची. त्यामुळे काय होते की लहान मुले हा उपमा आवडीने खातात. हा उपमा बनवण्यासाठी इथे मी 1 कप शेवया घेतल्या आहे, तर त्यासाठी मी हाफ कप गरम पाणी घेणार आहे. गरम पाणी वापरल्यामुळे हा उपमा चिकट होत नाही, एकदम मोकळा सुटसुटीत बनतो, अगदी नूडल्ससारखा. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात व पुन्हा एकदा हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. हे सर्व छान मिक्स झालं आहे. आता यावर आपण झाकण ठेवूयात व 10 मिनिटे याला वाफवून घेऊयात. इथे 10 मिनिटे झाली आहेत. बघू शकतात तुम्ही, यामधील व्हेजिटेबल्स आणि या शेवयासुद्धा चांगल्या प्रकारे शिजल्या आहेत आणि हा sevai upmaसुद्धा मस्त मोकळा सुटसुटीत झाला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात व हा उपमा सर्व करूयात. हा sevai upma तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी किंवा breakfast साठी नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी PMJ चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.